कृपया इथून बाहेर पडत असताना रौड प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर sambhaji maharaj की.
श्री शंभो शिवजातस्य मुद्रा धौरिवज्राजते यदं कस्य विना लेखा वर्तते कस्य नोपरि. धर्मवीर छत्रपती श्री sambhaji maharaj की. धर्मवीर छत्रपती श्री sambhaji maharaj की. धर्मवीर छत्रपती श्री sambhaji maharaj की.
आपल्या सगळ्यांना आदरणीय आमदार maheshdada landge यांच्या वतीनं सूचना आहे, या कॅम्पसच्या बाहेर पडत असताना पहिल्यांदा महिलांना प्राधान्य द्यायचं आहे. कृपया आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण सर्वजण हिंदू संस्कृतीचं पालन करणारी माणसं आहोत, म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती आहे की बाहेर पडताना कृपया सर्वांनी शिस्तीचं पालन करावं, ही आपल्याला विनंती.
हॅलो, सर्व ढोल
हॅलो,
सर्व ढोल
पथकांना विनंती आहे.
सर्वप्रथम या ठिकाणी सर्वप्रथम या ठिकाणी ध्वजधारी बाहेर पडतील.
पथकांनी ढोल खाली काढायचे, कमरेतनं खाली ठेवायचे. जो पथक प्रमुख आहे त्यांनी आपल्या भोजन व्यवस्थेशी मागे, स्टेजच्या मागे भोजन व्यवस्थेशी संपर्क साधा.
ज्या ठिकाणी आपण कुपन घेतले होते त्या ठिकाणी जेवणाची व्यवस्था केलेली आहे.
जमलेल्या तमाम शिवशंभू भक्तांनो जय शिवराय.
सर्वप्रथम या ठिकाणी सर्वप्रथम या ठिकाणी ध्वजधारी बाहेर पडतील.
कसा वाटला मानवंदनेचा कार्यक्रम सोहळा? एकदा विनंती असेल आपल्या हाताची घडी सोडायची आणि ह्या पथकांसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
सर्वप्रथम या ठिकाणी ध्वजधारी बाहेर पडतील.
धर्मार्थ राजा कृतशील वीर संभाजी राजो नृपसिंह धीर स्वाभिमानस्थ तेज स्वरूपम वंदे स्मरामी सतत स्वराटम. अर्थात जो धर्म आणि कर्तव्यासाठी राज्य करतो असा कर्तबगार धर्मवीर छत्रपती श्री sambhaji maharaj हे सिंहासारखे धैर्यशील होते. स्वाभिमान आणि तेजाचे मूर्त स्वरूप त्या स्वराज्याधिपतीला मी सतत वंदन करतो, स्मरण करतो. खऱ्या अर्थानं ज्यांच्या संकल्पनेतून आणि ज्यांनी शिवशंभूंचा विचारांचा वसा आणि वारसा जोपासण्याचे शिवधनुष्य हाती घेतले असे हिंदुभूषक स्मारक ट्रस्ट सन्मान्य अध्यक्ष आणि महाराष्ट्राच्या स्वाभिमानी मातीतील प्रखर हिंदुत्ववादी आमदार आदरणीय maheshdada landge यांच्या मार्गदर्शनाखाली हा ऐतिहासिक गगनभंगी मानवंदना सोहळा संपन्न झाला. अवघ्या महाराष्ट्राचेच नव्हे तर जगभरातील तमाम हिंदू बांधवांची उत्सुकता आणि उत्कंठा ज्यांच्या शिगेला पोहोचलेल्या या सुवर्ण क्षणाचे आपण साक्षीदार झालो आहोत, हे निश्चितच आपल्यासाठी भूषणावह आहे. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी योगदान दिलेल्या पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्रशासन, पोलीस प्रशासन, आपत्कालीन प्रशासन, पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण प्रशासन यांच्यासह या दैदिप्यमान सोहळ्यासाठी अहोरात्र कष्ट घेतलेले आमचे मंडप व्यवस्थापन, ध्वनी व्यवस्थापन, लाईट आणि शिवगीतांचे सादरकर्ते ज्यांच्या पहाडी आवाजाने या ठिकाणी खऱ्या अर्थाने या सोहळ्याला एक रंगत आली, ते शिवगीतांचे सादरकर्ते श्री अवधूतजी गांधी आणि ज्याच्यासाठी आपण सर्वजण श्वास रोखून उभे होतो ती विशेष मानवंदना ज्यांच्यामुळे झाली, जी गगनभेदी ठरली, त्या ढोल ताशा महासंघाच्या सर्व पथकांचे वादक, सर्व ढोलवादक, सर्व ताशावादक व ध्वजवाहक या सर्वांसाठी आम्ही कृतज्ञता व्यक्त करतो.
सर्वप्रथम डोंगरी बाहेर पडतील.
या ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी उपस्थित असलेल्या तमाम शिवशंभू भक्तांचे हिंदुभूषण स्मारक ट्रस्टच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. एकनिष्ठ भक्ती, आढळ नेतृत्व आणि छत्रपतींच्या परंपरेशी जोडलेलं तुमचं आमचं नातं अखंडित अबाधित राहो असा आशावाद व्यक्त करतो. आपण आलात, आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा आदरणीय आमदार maheshdada landage यांच्या वतीनं व हिंदुभूषण ट्रस्टचे अध्यक्ष व संपूर्ण ट्रस्टच्या वतीनं मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो.